आज सकाळी 8 वाजता स्कॉलरशिपचा एक्स्ट्रा क्लास ठेवला आहे. तर एक विद्यार्थी इकडे रे सकाळी 7 वाजताच आला आणि त्याचे पालक भेटले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की सर, ह्याला दवाखान्यात ऍडमिट केलं होतं, त्याला सलाईन लावलं होतं आणि त्याला आणखीन एकदा आज सलाईन लावायचं आहे, तरीसुद्धा तो म्हणला की मला शाळेमध्ये स्कॉलरशिपच्या एक्स्ट्रा तासाला जायचंच आहे. असे विद्यार्थी जर असतील तर खरंच शिकवणाऱ्या शिक्षकांचा उत्साहसुद्धा द्विगुणित होतो. आणि तो विद्यार्थी म्हणजे हर्ष मोगल. काय झालं तुला?
व्हाईट पेशी वाढल्या होत्या.
पांढऱ्या पेशा वाढल्या होत्या. मग आता पांढऱ्या पेशा वाढल्यावर डॉक्टरनी सांगितलंय आराम करायला. मग तुला काय या वाटायले क्लासमध्ये?
सर, स्कॉलरशिप होल्डर व्हायचं त्याच्याने.
अरे बापरे! <laughs> बघा बालमित्रांनो, एवढ्या लहान मुलाची जिद्द पहा. आपल्याला यश मिळो की न मिळो, पण आपण प्रयत्न केला पाहिजे. हे खरंच ह्या हर्षकडून मला सुद्धा शिकायला मिळालं. <laughs> त्यामुळं हर्ष, तुला खूप खूप शुभेच्छा. दवाखान्यात काल ॲडमिट होतास, सलाईन लावलं होतं, पांढऱ्या पेशा वाढल्यात तुझ्या आणि अजून आज पण तुला दवाखान्यात जायचं आहे, तरी पण तुझे अभ्यासासाठी तुझी तळमळ आहे, खूप छान आहे. पण तुझ्या तब्येतीची इथून पुढं काळजी घे. आई बाबा जे सांगतात ते ऐकायचं. सर्व आहार, फळं, वेळच्या वेळी औषधं घ्यायचे, तंदुरुस्त व्हायचं आणि तंदुरुस्त झाल्यानंतर मग जोमानं अभ्यास कर. ओके.